नमस्ते. आज आपण हिरवी मिरची घालून ताकातली काटे भेंडीची आमटी कशी बनवायची ते बघूया. त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. या ठिकाणी मी पावशेर काटे भेंडी घेतलेली आहे, जिरे एक चमचा घेतलेले आहेत, थोडेसे आले घेतले आहेत, दहा ते अकरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची इथं तिखट असल्यामुळे मी चारच घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, हळद व मीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी मी एक ग्लास ताक घेतलेला आहे. हे ताक आपण आंबट घ्यायचं नाही आहे व एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे व फोडणीसाठी तेल व कढीपत्ता घेतलेला आहे. सुरुवातीला आपण ताकामध्ये हे बेसन घालायचं आहे. सुरुवातीला घालून ठेवायचं, जेणेकरून आपली भेंडी चिरून किंवा इतर प्रोसिजर होईपर्यंत ते पीठ चांगलं त्यामध्ये मिक्स होईल. व जिरे, आले, लसूण व मिरची हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे व भेंड्या चिरून घ्यायच्या आहेत. भेंड्या चिरून घेत असताना आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. भेंड्या चिरून घेत असताना आपण अशा प्रकारे या भेंड्या सोलून घ्यायच्या आहेत, त्याची कणसं काढायची आहेत. अगदीच कवळी जर आपल्याकडे भेंडी असेल तर तुम्ही ती भेंडी चिरून घेऊ शकता, पण अशा प्रकारे शक्यतो कणसं काढून घ्यायचे आहेत. ही कणसं काढून घेतल्यानंतर आपण ह्या बिया भाजणार आहोत किंवा कणसं भाजणार आहोत. सुरुवातीला थोडंसं तेल एका कढईत टाकून आपण फक्त कणसं टाकायचे आहेत. सोबत ज्या निघालेल्या बिया आहेत त्या टाकायच्या नाहीत, त्या बिया आपण थोड्या वेळानंतर टाकूया. हे अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. कणसं लगेच भाजत नाहीत, त्याच्यासाठी थोडा वेळ लागतो. अशा प्रकारे भाजून घ्या. थोड्या भाजल्यानंतर भेंड्या त्याच्यामध्ये आपण जे आपले ताटातले बी आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकून परत एक वेळ सगळं भाजून घ्यायचं आहे. बिया नंतर टाकायच्या, जेणेकरून आपल्या तोंडावर त्या उडणार नाहीत. सोबतच टाकल्या तर त्या करपतात व उडतात देखील. आपण आता या भाजलेल्या भेंड्या एका ताटामध्ये काढून घेऊया व त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून फोडणी करून घेऊया. या ठिकाणी तेल टाकून आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जो मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला मसाला आहे, हिरवी हिरवी मिरची, आलं, लसूण व जिरं हे त्याच्यामध्ये टाकायचे आहे तेलामध्ये. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्याचमध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे.
यामध्ये आपण लाल तिखट घालणार नाही आहोत. हिरव्या मिरच्या जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असतील तर अजून थोड्या मिरच्या तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये आपण हळद घालायची आहे. तर हे व्यवस्थित मिरचीचं वाटण भाजून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित भाजलं की त्याच्यामध्ये आपण भेंडी घालायची आहे. भेंडी या मिश्रणाला लागेल अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये भेंडी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं म्हणजे अगदी एक वाटीभर पाणी घालायचं आहे व भेंडी शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनटं भेंडी चांगली शिज शिजवून घ्यायची आहे. पूर्ण नाही शिजली तरी चालते, पण थोडीशी शिजवून घ्यायची व त्याच्यानंतर आपण बेसन पीठ घातलेलं ताक घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही ताक जे घालणार आहात ते ताक आंबट घ्यायचं नाही आहे. आपलं रात्री लावून दही सकाळी जे होतं त्या दह्याचं ताक करून घ्यायचं आहे. जास्त आंबट असेल तर आपली आमटी आंबट लागते, त्याच्यामुळे कमी आंबट असलेलं ताक आपण घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक मोठा ग्लास ताक घातलेला आहे व बारीक गॅसवर थोड्या थोड्या वेळाने प्लेट झाकून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस जर मोठा केला तर आपण ताक घातलेलं असल्यामुळं उतू जाऊ शकतं, त्यामुळे थोड्या थोड्या अंतराने हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण बेसन पीठ घातल्यामुळे आपली आमटी चांगली दाटसर होते. बेसन पीठ अगदी थोडं घालायचं आहे, याच्याहीपेक्षा कमी बेसन पीठ घातलं तरीसुद्धा चालतं, पण आमटी अगदी व्यवस्थित व्हावी म्हणून मी या ठिकाणी एक चमचा बेसन घातलं होतं. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. ही आमटी अगदी भन्नाट लागते.
मी नाही.
ही रेसिपी तुम्ही एक वेळ करून बघा, खूप छान लागते. चवीला ही आमटी अगदी अप्रतिम लागते. आपली आमटी चांगली शिजलेली आहे. भेंडीची कणसं देखील मस्त शिजलेली आहे व आपली आमटी दाटसर झालेली आहे. अशा प्रकारे एक वेळ भेंडी करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा.